मी वाचतोय मला ती गाजतोय मला ती पेटलाय मला ती टंका.
केदार शिंदेंनी
बोललं ती बिग बॉस मध्ये आणि त्यांनी शब्द पाळला आणि मला बरं वाटतं की मी बी त्या पिक्चरचा हिरो आहे. आज लय खुश आहे मी.
नमस्कार, मी केदार शिंदे. झापुक झुपूक हा जिओ स्टुडिओज आणि केदार शिंदे प्रॉडक्शन्स निर्मित सिनेमा 25 एप्रिलला तुमच्यासमोर सादर होतोय आणि मी माझ्या यंग टीम बरोबर आहे. इंद्रनील कामत, जुई भागवत, हेमंत फरांदे, सुपर आमचा टॉपचा किंग सूरज चव्हाण हाही तुमच्या भेटीला येईलच थोड्या वेळामध्ये. सिनेमा हा फॅमिली एंटरटेनमेंट आहे. आजपर्यंत मी ज्या ज्या कलाकृती केल्या त्याला भरघोस यश हे रसिक प्रेक्षकांनी दिलेलं आहे आणि मला खात्री आहे की खूप मनापासून कष्ट घेतलेल्या गोष्टी, सिन्सिअरली केलेल्या गोष्टी या लोकांना आवडतात. नवीन काहीतरी घडतंय हे लोकांना आवडतं. तर हे नाविन्य या फिल्ममध्ये तुम्हाला अगदी पोस्टरपासूनच दिसतंय, टीझरमध्ये दिसलंच आणि ट्रेलरमध्ये पण दिसलंच. अगदी आता आलेलं दुसरं गाणं आमचं, त्याच्यामध्ये पण त्या गोष्टी दिसत आहेत. नाविन्य आहे म्हणूनच तुम्ही तिकीट काढून येणार आहात आणि तुमच्या तिकिटाचे रुपयान रुपया वसूल होतील याची पूर्ण खात्री आम्ही सगळ्या टीमने घेतलेली आहे.
मला खूप आनंद आहे कारण माझ्याच पॅटर्नवर आज झापुक झुपूक येतोय 25 एप्रिलला. नक्कीच पहा, एकदा फक्त माझ्या विश्वास ठेवून बघा. मी काय असं माझ्या ह्याने लय बोलत नाही की एकदा विश्वास ठेवून बघा आणि बघा, तसं काय नाही. पण खरंच पिक्चर लय भारी सरांनी आणि आम्ही लय मेहनत घेतली, इतका भारी पिक्चर केला ना. तुम्ही एकदा थिएटरमध्ये जाताना तर सारखं जाताना असला भारी पिक्चर आहे झापूक.
तुझी
तुम्ही यापूर्वी काम केलं आहे, यात काय फरक वाटतो दोन्हीमध्ये?
म्हणजे पहिलं मी केलं साईड कॅरेक्टर, म्हणजे छोटं कॅरेक्टर होतं माझं, त्याच्यात मला माहित नव्हतं. आणि पब्लिक कसं आहे, माझं फॅन आहेत ना, त्यांना मी देव मानतो. आणि बिग बॉसला मला किती त्यांनी सपोर्ट केला, त्यांनी बिग बॉसची ट्रॉफी जिंकून दिली, तर ती बिग बॉसची ट्रॉफी माझ्या फॅनची, माझं त्याच्यात काहीच नाही. मी त्यांना लय काळजापासून मानतो. आता झापुक झुपूक पिक्चर त्यांच्या ह्यानीच सुपर डुपर आहे.
जरा ती भूमिका, स्टाईल जरा करून दाखव.
कुठली
नाही, डायलॉग.
ती झापूक झुपूक ज्याच्यामुळे तुझं
झापूक झुपूकची स्टाईल.
हो, नाही, एक मिनिट, डायलॉग.
डायलॉग तोच.
बोलू गाणं बोलू ना आमचं आता आलेलं पत्त्याचं आमचं.
हो. हो.
मी बोलताना गोलीगत झापूक झुपूक झापूक झुपूक, मी बोलताना गोलीगत झापूक झुपूक झापूक, मी फालतूला गोलीगत झापूक झुपूक झापूक झुप, मी गोल गोल गोलीगत झापूक झुपूक झापूक, मी गोलीगत आलो इथं. मग लाडे बघा आता, मग बुक्की टिंगुल आणू का?
बस. बाकी.
पण
सर.
नाही नाही, ते काल जे शो झाला मुंबईमध्ये, तो कसा होता? ट्रेलर लॉन्च मुंबईचा.
कुठलं? टेलर लॉन्चला मला माहित नव्हतं की लितेश सर आम्हाला डायरेक्ट बिग बॉस मध्ये धक्का द्यायचं, म्हणजे धक्का, कारण आम्हाला माहितच नव्हतं की लितेश सर आल्यास. मला माहितच नव्हतं, मला डायरेक्ट धक्का दिला लितेश सरांनी, मागं होतं. आणि मी म्हणलं कोणतरी येणार नाही असं म्हणलं. अभिदादा म्हणला कोणतरी येणार नाही, तुला माहिती आहे का खास माणूस आहे लय. मला माहित नव्हतं, मी पुढे बोलत होतो आणि लितेश सर मागच. मी इतकं खुश झालतो ना, म्हणजे आनंदात इतकं सरांनी मला त्या बिग बॉस मध्ये सपोर्ट केला, तुम्ही नाला तुम्ही भिडा. मग तेव्हा मी पेटलेलो, असं पेटलेलो, बिग बॉसच गाजावला.
तुमचे ताई पण आलते, कसा मोठा होतो?
तेव्हा बहिणींनी माझ्या आईबापांचं नाव काढलं का, तेव्हा मी लय मनापासून तुटलेलो, कारण आईबाप असेल तर आपलं आयुष्य आहे, नाही तर आपल्याला कोणी जीवनात इथलंच नाही. इतकं आपलं हाल होतात. माझ्या आई मरे माताने मला जगावलंय, तिथं निवड नारळ खाऊन मी मोठा झालोय. आणि मी हिंडत होतो इकडं तिकडं, एक अन्नाचं टुकलं म्हणजे बाकलीचं टुकलं भेटत नव्हतं, शिलं टुकलं खात होतो मी. त्याच्यावर आम्ही तेल मसाला खायचो. आणि असं देवीकडे गेलो ना तर लोक इकडं म्हणजे जेवायला वाढतात का बलबट म्हणून आम्ही मटण बिटन खातो. तिथं गेलो ना तर हाकलायची, म्हणजे बालकपणी लहानपणी आम्ही किटल्या बिटल्या घेऊन जायचो. खाल्लं तरी मी देवीचं कालवण घरी न्यायचो आई आप्पाला, की तुमचं बी पोट भला माझं बी भरलंय, असं मी करायचो.
बिग बॉस नंतर तुमच्या जीवनात काय परिणाम झाला किंवा काय फरक झाला?
बिग बॉसने माझं आयुष्य बदललंय आणि टिकटॉकने मला फेम दिली आणि गोलीगत धोका दिलाच, पण काय त्याच्यात काय मी मानत नसतो, कारण ती चिंच ॲप होतं.
अगोदर तुम्हाला बिग बॉस मध्ये जायला तुम्ही तयार नव्हता
हा, बिग बॉस मध्ये जायला मी तयार नव्हतो.
आणि गेल्यानंतर मग कसं वाटलं, म्हणजे काय?
आम्हाला तर आधी डोलं बांधून नेलं.
हा.
आम्हाला कोणी कुणाची एकामेकाची नावं सांगितलंच नाही. आम्ही फोटो काढायला गेलतो तर आम्हाला ती वाघाचं चित्र लावलेलं असं ते असतं ना, असं शेरचं चित्र लावलेलं मास्क, तर आम्हाला फोटो काढला आम्ही, माहित नव्हतं की घालात ही व्यक्ती आहेत असं. पण मी साधा व्यक्ती मुलगा खेडेगावातला, आणि खेडेगावातला मुलगा सिटीतल्या अख्ख्या मुले म्हणा मुलं म्हणा त्यांच्यात गेलाय तर तो कसा वागन, मला हातात हात बी दिला नाही साधा कोणी असं. मग मी म्हणलं जाऊ द्या, काय नाही होत. आपलं दोन माणसं होती मला, मी त्यांना ओळखत होतो, अंकित ताई आणि डीपी दादा, म्हणजे आम्ही इंठावरची माणसं आहे ना, त्यामुळे ओळखत होतो.
ते आता जे गाणं नवीन रिलीज झालं त्याबद्दल तिघांचं मन जरा काय, आता नवीन जे गाणं रिलीज झाले का त्याबद्दल?
कुठलं
झापुक झापुक झुपूक गाणं.
हां, जाऊ.
झापूक झुपूक गाणं ही माझ्या आई मोरे माताचा शब्द आहे, ह्यांनी पत्याने घेतलाय, मला आई मोरे माताचा शब्द घेतलाय ना, ते मला लय आवडलाय, माझ्या काळजाला लागलाय. तर कारण तिच्यामुळे मी आज इथं पोचलोय. आणि ओ खंडोबा पप्पांमुळे माझं एक हाय वाक्य तुम्हाला दाखवतो. ओम नम शिवाय. पापा पार्वती मम्मी गणपती भाऊ कार्तिक भाऊ गौरी दिदी अख्ख्या देवांचा आशीर्वाद, अख्ख्या देवींचा आशीर्वाद. आय मरे माता. ओम नम शिवाय. शिव शंभो हर हर महादेव गणपती बाप्पा मोरया.
सर, तुम्ही गाण्यावर तर इतर कलाकारांना
इंद्रनील, जुई जुई बोल.
नमस्कार, मी जुई भागवत. नारायणी पंजाबराव मोहिते हे पात्र मी झापूक झुपूकमध्ये साकारते. नारायणी एका पॉलिटिशियनची मुलगी आहे. जसं आपण टीजरमध्ये पाहिलं की ते म्हणतात की नारायणी हा माझा माज आहे. सो कुठेतरी खूप प्रेम आहे मुलीवर आणि तीच सगळ्या, सो अशा सगळ्या ह्याच्यामध्ये ती शिक्षिकाही आहे. सो तिचे काही वेगळे विचार आहेत वडिलांपेक्षा. असं हे कॅरेक्टर म्हणून तुमच्या समोर येणार आहे. पण त्यामध्येही आता काहीतरी लव्ह स्टोरी आहे. आज सर म्हणाले तसं गाणं आलंय, त्यांनी पण खूप क्युरिओसिटी जनरेट झाली असणार. सूरज बरोबरचं एक वेगळं बॉन्ड आहे जे तुम्हाला बघायला मिळेल चित्रपटात. आणि सर म्हणाले तसं खूप मेहनतीने, खूप पॅशनेटली आणि सगळ्याच टीमने एक वेगळं काहीतरी तुमच्यासमोर घेऊन यायचा प्रयत्न केला, जो आम्हाला खूप खात्री आहे की तुम्हा प्रेक्षकांना प्रचंड आवडणार आहे. एक एंटरटेनमेंट पॅकेज आम्ही घेऊन आलो आहे, ज्यात एक ब्लॉकबस्टर सिनेमा होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात, मग तुम्हाला हा चित्रपट हसवणार आहे, रडवणार आहे, खूप ड्रामा आहे, कॉमेडी आहे, खूप सुंदर गाणी आहेत जी केदार सरांच्या चित्रपटात असतातच नेहमी. तर असं सगळं पॅकेज घेऊन आम्ही येतोय. तर 25 एप्रिलपासून आमचा चित्रपट रिलीज होतोय. तर सगळ्यांना हेच आव्हान आहे की नक्की बघा झापुक झुपूक, एकदा येऊन बघा. आणि सर म्हणाले तसं तिकिटाचे पैसे वसूल होणारच आहे तुमचे.
<clears throat> So hello, मी शेखर हे कॅरेक्टर प्ले करतोय मूवीमध्ये आणि ॲक्टर म्हणून ज्या ज्या गोष्टी केल्या पाहिजेत, ज्या करण्याची इच्छा एका ॲक्टरला असते, त्या सगळ्या गोष्टी मला या फिल्ममध्ये करायला मिळालेल्या आहेत. शेखर हा आर्टिस्ट आहे, तो स्केच काढतो, तो छान पेंटिंग्स काढतो, पोर्ट्रेट्स काढतो आणि तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलंच असेल की तो सूरजचा जिगरी मित्र आहे आणि ट्रेलरमध्ये असंही दाखवलंय की तो सूरजकडे पत्र मागायला येतो. तर ती पत्र तो का देतोय, कशासाठी लिहितोय, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी चित्रपटच पाहावा लागेल. आज एक गाणं आलेलं आहे, तर त्या गाण्यामध्ये मी नारायणीसोबत का आहे किंवा मी तिच्यासोबत का नाचतोय आणि सूरज नारायणी आणि शेखरसोबत का नाचतोय, हे असे जे असंख्य प्रश्न ऑडियन्स म्हणून पडू शकतात, त्या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला 25 एप्रिलला थिएटरमध्ये मिळतील आणि ते एक खूप सस्पेन्सवालं सगळं आहे. सो तुम्हाला बघायला नक्की मजा येणार. सर जसं म्हणाले की तो एक फुल ऑन एंटरटेनमेंट सिनेमा आहे आणि 2 तास फक्त धमाल करायची. <laughs>
तुमचा डायलॉग आहे का?
डायलॉग 25 एप्रिललाच बघावा लागेल. <laughs>
25 एप्रिललाच बघावं लागेल. सो मी हेमंत फरांदे, मी याच्यामध्ये राजकुमार ही भूमिका प्ले करतोय. एक निगेटिव्ह कॅरेक्टर आहे. थोडक्यात जेवढा मोठा आपला हिरो असतो तेवढाच मोठा जर विलन असेल तर एक फिल्मला एक मोठं स्वरूप प्राप्त होतं. आणि सो तसंच फिल्ममध्ये लिहिलं गेलेलं होतं. केदार सरांनी खूप वेगळा विलन याच्यामध्ये मांडलेला आहे आत्तापर्यंतच्या मराठी चित्रपटांपेक्षा. सो करायलाही तितकीच मजा आली, करायलाही तितकीच मेहनत लागली. म्हणजे जी काही 4 महिन्यांची प्रोसेस होते त्याच्यामध्ये केदार सरांनी स्पष्ट सांगितलं होतं की मला या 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 गोष्टी हव्या आहेत, याच्यासाठी काय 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 करावं लागेल. सो त्या सगळ्या गोष्टी करताना एकतर माझा स्वभाव तो नाही आहे जो चित्रपटात दाखवलेला आहे, तो त्रास झाला नक्कीच, पण त्याच्या पाठोपाठ तो करण्याचा आनंद हा होता की हे प्रचंड वेगळं कॅरेक्टर आहे. सो ते प्ले केलेलं आहे, एक खणखणीत विलन प्ले करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते तुम्हाला तेवढंच खणखणीत आवडेल सुद्धा असं मला वाटतं 25 तारखेला. आणि याच्यामध्ये मी सूरजला बोललो ही गोष्टच वेगळी आहे, पण मी इतका मारलाय त्याला, पळेपर्यंत मारलाय, रक्त आलंय, जे तुम्हाला ट्रेलरमध्ये दिसलं असेल ते मीच मारलेलं आहे त्याला. सो हे सगळं जो ड्रामा आहे राजकुमार भोवतीचा आणि सगळ्याच कॅरेक्टर्स भोवतीचा, हा तुम्हाला 25 एप्रिलला बघायला मिळेल. जसं सर म्हणले तसंच आहे, एक रुपया तुमचा वाया जाणार नाही, फुल एंटरटेनमेंट आहे.
केदारजी, नेहमी तुमच्या चित्रपटांचं नाव खूप वेगळंच असतं, या चित्रपटाचं पण नाव वेगळं आहे, काय नेमकं खूप वेगळं आहे?
मी एक गोष्ट माझ्याकडे होती, मला ना त्याचं माध्यम, माझं डिव्हाइस सापडत नव्हतं आणि ते डिव्हाइस बिग बॉसच्या त्या अख्ख्या जर्नीमध्ये सापडले, कारण तेव्हा मी कलर्स मराठीचा प्रोग्रामिंग हेड होतो आणि बिग बॉस माझ्या हाताखाली सुरू होतो. सूरजसारखा एक अवलिया व्यक्तिमत्व मला त्या बिग बॉसच्या दरम्यान दिसलं आणि एक 3-4 आठवड्यातच मला जाणवायला लागलं की या मुलाबरोबर मी तो सिनेमा करायला पाहिजे. आणि 70 दिवसाच्या त्या अख्ख्या सीझनमध्ये सूरजनी इतका वेळ ते झापुक झुपूक झापुक झुपूक झापुक झुपूक म्हटलंय की ते प्रेक्षकांपर्यंत आपसूक पोचलेलं आहे. आमचा प्रॉब्लेम काय होतो, आम्ही एखाद्या सिनेमाला नाव ठेवलं तर लोकांपर्यंत ते पोचेपर्यंत प्रमोशनचा अर्धा वेळ गेलेला असतो आणि मग ती तारीख पोचेपर्यंत त्याच्या पुढचा अर्धा दिवस गेलेला असतो. तर आत्ता कसं होतं, आम्ही कुठेही गेल्यानंतर झापुक झुपूक म्हटलं तर अरे सूरज चव्हाण, किंवा सूरज चव्हाण म्हटलं तर अरे झापुक झुपूक, इतकं दोघांचं समीकरण झालेलं आहे. आणि एक मुद्दा या मुलांकडून मला एकच सांगावंसं वाटतं आमच्या अख्ख्या टीमकडून, कारण ना लोकांचे ना खूप कष्टाचे पैसे असतात. म्हणजे एक तिकीट काढताना त्यांनी जे कष्ट घेतलेले आहेत, कारण आपल्याकडे कसं माहिती ना, असंख्य बाकीचे विवंचना आहेत. मग ते रोटी कपडा मकानपासून ते मोबाईलचं बिलपर्यंत सगळ्या गोष्टींचे पैसे आपल्याला मोजावे लागतात. या सगळे पैसे डिवाइड झाल्यानंतर एक थोडासा पैसा जो उरतो, जी फॅमिली एंटरटेनमेंटसाठी ठेवते, त्यातही एंटरटेनमेंटची एवढी साधनं आपल्याला दिसत आहेत. म्हणजे घरामध्ये एक फुकट टेलिव्हिजन पण आहे, भले आपण त्याला केबलला पैसे देतोय पण ते अगदीच नाममात्र महिन्यांसाठी देतोय आपण.
तर ते एक फुकट टेलिव्हिजन क्षेत्र दिसतंय. मग एक नाटक बघायचं असेल तरी एवढे पैसे जाणार आहेत, मग एवढं सगळं करून एक सिनेमा बघायचा असेल तर एवढे पैसे जाणार आहेत. त्यामुळे या घामाच्या पैशांना पूर्ण आनंद देण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्या टीमकडून झालेला आहे आणि म्हणूनच मग अशी म्हटलं की पैसा वसूल एंटरटेनमेंट आहे.
बिग बॉस मध्ये जसं सूरज चव्हाण जे आहेत ते नेम फेम झालं त्यांच्या स्वतःच्या बलबुतीवर आणि तुम्हाला ते आवडलंही, पण यानंतरही त्यांना तुम्ही असं प्लॅटफॉर्म देणार आहात का? म्हणजे जसं असं दिलंय त्यांची क्रेज असल्यामुळे, तर यानंतरही तुम्ही त्यांच्या
नाही, असं काही नाही हो, माझी पण क्रेज होतीच ना.
नाही, तुमची क्रेज होती पण हो बघितलं.
बाई पण भारी तेव्हा तुम्ही बघितला नाही बायकांनी, मग तो क्रेज तर आहे होतीच ना, म्हणजे एवढा तर तुम्ही तिकीट काढून बघितला. त्यामुळे मला असं वाटतं की त्या मुलामध्ये ते गुण होते क्रेजपेक्षा, आणि तो मुलगा आज लोकांच्या मनामध्ये त्यांनी स्थान मिळवलंय, ते त्यांनी त्याच्या व्यक्तिमत्वावर मिळवलंय. त्यामुळे हे व्यक्तिमत्व जर या मोठ्या पडद्यावर आलं तर आणखीन मोठा माणूस होईल. राहता राहिला याच्या पुढचा प्रवास त्याचा मार्गदर्शक म्हणून मी त्याच्याबरोबर असणारच आहे. याचा अर्थ प्रत्येक सिनेमा मी त्याच्याबरोबर करण्याची गरज नाही आहे, कारण मागच्या वेळी 6 बायकांबरोबर मी जेव्हा काम केलं तर असं नाही झालं की लगेच पुढच्या सिनेमामध्ये मी त्या 6 बायकांबरोबर परत काम करेन. त्या कॅरेक्टरसाठी जर मला इंद्रनील उद्या हवा असेल तर मी त्याला फोन करीन, अथवा मला भरत जाधव हवा असेल तर मी भरत जाधवला फोन करीन. शेवटी ती गोष्ट माझ्याकडे काय आहे आणि ते कॅरेक्टर काय आहे महत्वाचं आहे. पण एक मात्र आहे, शब्द मी 7 ऑक्टोबर 2024ला दिला होता त्याला, आणि जो टेलिव्हिजनवर बिग बॉसच्या फिनालेमध्ये दिला होता की मला तुझ्याबरोबर काम करायचं आहे आणि मी त्या सिनेमाचं नाव झापुक झुपूक ठेवणार आहे. मी तो शब्द पाळलेला आहे आणि आज मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो, त्यांनी नको मला मार्गदर्शन म्हणेपर्यंत मी त्याचा मार्गदर्शक आहे. Thank you.
Thank you sir.
तेव्हा मी बिग बॉसच्या एपिसोडमध्ये एका गेलेलो आणि तेव्हा माझं तांबडी जांभळी जे फेमस झालेलं त्याच्यासाठी त्या एपिसोडमध्ये होतो. तेव्हा सर मला भेटलेले, बोलले आपण असं पिक्चर करतोय आणि तेव्हा बिग बॉसचं फिनालेसुद्धा झालं नव्हतं. पण सरांचं होतं पिक्चर बनवणारच आहे, ते सूरज असणार आहे त्यात आणि सूरजच्या मेन कॅरेक्टरवर करायचं आहे. तर एक झापुक झुपूक आहे, तर त्याचा मेन टायटल सॉन्ग त्यांना असं आहे की काहीतरी करून दे मला. आणि माझ्यासाठी हे पिक्चरचं पहिलंच गाणं आहे, मी ह्याच्या आधी कधी पिक्चरचं गाणं केलं नव्हतं. तर थोडंसं मला होतं की हे मी कसं करणार, कारण की कदाचित एक वेगळ्या प्रकारचं म्युझिक प्रोफेशनलिझम काय असेल, कारण की मी सेल्फ लर्न म्युझिशियन आहे, मी असं कुठे शिकलो नाही म्युझिक किंवा काय, यूट्यूबवर ट्युटोरियल बघून लॅपटॉपवर बनवतो. आणि तर ते मला बोलले की बनव झापूक. त्यांनी थोडीशी ब्रीफ दिली, थोडंसं मला स्टोरी सांगितली आणि सांगितलं की हे सूरजवर पिक्चराइज्ड होणार आहे. तर ते एक मला रेफरन्स होता. तर मी त्यांना विचारलं की तुमच्या डोक्यात असं कसल्या टाईपची गाणी आहेत ते मला तुम्ही सांगू शकता की असं आपल्याला पाहिजे. तर ते मला बोलले मला काही रेफरन्स नाही आहे, तुझ्या डोक्यात जे चाललंय ते रेफरन्स तुझ्या हिशोबाने तू बनव आणि फक्त हा सूरज त्याच्यावर असणार आहे आणि हे गाणं पिक्चरच्या आधी येणार आहे. तर पहिला माझ्या डोक्यात नाव आलं ते पत्याचं, कारण की मी त्याच्यावर ऑलरेडी एक गाणं केलेलं आणि त्याचा आवाज आणि सूरजचा आवाज खूप सेम आहे आणि ते जसं सांगितलं की कन्व्हिन्सिंग वाटलं पाहिजे.
सेम आमचा आवाज.
बऱ्याच लोकांना अजून वाटतं की ते गाणं सूरजच गायलं आहे, तर ते ते आवाज एवढा मिळून आला आणि मला त्याला मी ब्रीफ दिली की आता तू जे गाणं लिहिणार आहेस ते असं समज की सूरजने जर गाणं लिहिलं असतं किंवा सूरजने गाणं गायलं असतं ते कसं गायलं असतं. तर त्या हिशोबाने आम्ही रेफरन्स लावून ते गाणं जसं बनवलं आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये ते सरांना आवडलं आणि सरांनी फक्त थोडेफार चेंजेस सांगितले मला की फक्त हे इकडे कर, इकडे असं, पण जास्त आम्हाला त्याच्यात हे चेंजेस आले नाही. आणि सरांनी माझ्यावर विश्वास दाखवला की नाही बाबा, हा जे बनवत असेल ते बरोबरच असेल आणि ते आता लोकं ऐकतायत आणि लोकांना ते आवडते, ते बघून अजून आम्हाला आनंद होतोय, कारण की ते गाणं कुठल्याही स्टुडिओमध्ये रेकॉर्ड झालेलं नाही, ते माझ्या लॅपटॉपमध्ये मी बनवलं आहे, पत्याने त्याच्या घरी रेकॉर्ड केलं आहे आणि आम्ही इंटरनेटवर भेटून आम्ही ते बनवून टाकलेलं आहे. सो क्रिएटिव्हिटीला म्हणजे बेसिकली काय लिमिटेशन नसतं की बाबा काय स्टुडिओज पाहिजे, हे पाहिजे. जर एखाद्याला आपल्याला मनापासून काय बनवायचं ते कसंही बनवू शकतं. आणि सूरज हा रेफरन्स होताच, कारण की आम्ही सूरजला बिग बॉसवर बघितलेलं, तर पत्याला ते सोपं झालं समजायला की सूरज काय काय बोलतो, काय काय शब्द बोलतो आणि त्याची स्टोरी काय आहे, तर त्याच्या हिशोबाने त्याने ते गाणं बनवलंय. कारण ते वाटावं की ते सूरजच बोलतोय गाणं. आणि झापुक झुपूक भाईने शब्द तर हिट केलेलाच, तर त्याच्याने तो इझी झाला की मला विचार करायला लागला की कसला शब्द वापरूया. तर हे सगळं जुळून आलं आणि I think सरांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास प्लस सूरजचं कॅरेक्टर हे सगळं आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं आणि स्ट्रॉंग होतं, त्यामुळे ते गाणं आता एवढ्या लोकांना आवडतं.
दोन लाईन सर आणि
दोन लाईन. एकतर पहिलं असं होतं लाईक की भाऊनी जेव्हा सांगितलं की असं असं बनवतो आपण सूरजच्या याच्यावर आहे, तर मी त्याला 2020मध्ये बघितलं, लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये तो जास्त बूम झाला होता इंस्टाग्रामवर. तर आम्ही खूप सारे रील्स बघितलेले, खूप सारे त्याचे डायलॉग असेच आम्ही बसून बसून लाईक की मित्रांमध्ये बसतो तेव्हा चिल करताना मारायचं, हे तुला गोलीगट टेंगुळ दे ना तुला, असं बेसिक बेसिक गोष्टी माहिती होत्या. जेव्हा मला कळालं ॲक्च्युली हे करायचं आहे, तर थोडंफार आम्ही लाईक की एक असतं ना बेसिक की आपण पण तीच जर्नी बघतोय की लाईक की आपल्याला पण सोशल मीडिया थ्रूच प्लॅटफॉर्म भेटलाय की तिथूनच आपल्याला ग्रो करायचं आहे. तर त्या थोड्या गोष्टी माहिती होत्या. भाऊनी जेव्हा थोडंसं एक्सप्लेन केलं, मग म्हणलं की सूरजवर लिहायचं आहे, मग माझ्याकडे थोडे थोडे मुद्दे होते की काय काय तो बोलतो, काय काय. बिग बॉसमध्ये ऑलमोस्ट त्याची जर्नी कळाली होती की लाईक की तो कसा मुलगा आहे, काय आहे, त्याचं नेचर कसं आहे. तर थोडं लिहायला सोपं पडलेलं आणि सरांनी हेल्प पण केली की लाईक की सरांनी मेन गोष्ट असं होतं लाईक की केदार सरांनी आम्हाला फ्रीडम दिलता लाईक की तुला जे लिहायचं ते लिहिलं की बेसिक म्हणजे मी जेवढं ऐकलेलं आहे, पहिल्यांदाच मी मूवीमध्ये गाणं देतोय, पण मी जेवढं ऐकलंय की लाईक की थोडेसे ब्रीफिंग करत असतात की असंच हवंय, असंच कर, असंच कर. पण सरांनी आम्हाला असा कुठला काय त्रास दिला की नाही किंवा काय नाही. जसं आम्ही पाठवत होतो, सर सांगायचे की हे एवढी सकत एक शब्द आहे की हा एवढाच, असं दोन वेळा सांगितलं सर, हार्डली एक दोन वेळा सांगितलं, खूप मायनर होता, पण सरांनी तेवढा फ्रीडम दिला आणि तेवढा विश्वास ठेवला, तर ते थोडं इझी प्रोसेस गेली आणि पटकन झालं म्हणजे ते, तर मजा वाटली ते.
हो, खूप मायनर चेंजेस आहेत.
दोन लाईन त्याच्या.
दोन लाईन कुठले आहेत त्याच्यावाले देतो. ए लेका चल साईड दे, नाही तर तोडून टाकन सगळे मी काय दे, माझी दहशत तुला नाही माहिती आहे, मी गारकरण एकाच मग फायटी तुझी नाही लायकी, तू हे भामटा तुला दाखवतो माझी मी क्षमता, एका बुक्की टेंगूळ दिला गोली का शॉट म्हणून फिरे झाली माझ्यावर जनता, नको करू माझ्यासोबत तू धंदा, कारण वाचतोय माझा डंका, अरे जिथे तिथं घाला सुट बिट जाळा भूत बित नाही बघा तिथं बात, मला कोण नाही रोकत कोण नाही टोकत, रानावनात फिरतो मी एकटा, माझी आई मरी माता सांगतो मी तिची कथा, तुम्ही कशाला मग मला खाली लेखता, तुम्ही कशाला मग मला खाली खेचता, नका करू तुम्ही माझ्यासोबत चेष्टा,
मी वाचतोय मला ती गाजतोय मला ती पेटलाय मला ती डंका.
केदार शिंदेंनी
1 1 स्टार्ट.
झापुक झुपूक 25 एप्रिलला येतोय. फक्त तुमच्या लेकला विश्वास ठेवा एकदाच फक्त. आणि थिएटरमध्ये तुमची अख्खी फॅमिली, दादा, काका, पप्पा, मम्मी, तुमची मुलं घेऊन जा. विंजा आहे फुल आणि प्रेम कहाणी आहे आणि परत कॉमेडी आहे. एकदा पिक्चर बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सो झापुक झुपूक हा चित्रपट 25 तारखेला रिलीज होतोय. जसं आम्ही गाणं बनवलं त्याला तुम्ही एवढं प्रेम देताय आणि सगळे लोक त्याला ऐकतायत, तसं त्या पिक्चरला सुद्धा तेवढंच प्रेम द्या, कारण की केदार शिंदे सरांचा मूवी हे म्हणजे एक सेलिब्रेशन असतं, एक नुसतं पिक्चर नसतो. तो थिएटरमध्ये जाऊनच त्याचा तेवढा एक्सपिरियन्स भेटू शकतो. तर नक्की बघा 25 तारखेला झापुक झुपूक.